चला, ब्लड घेतलेला तर आता दवाखान्यात जायला निघू. चला गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आज आहे शनिवार, तरी पण लई लेट उठल्या. लेट म्हणजे एकदम लेट पण नाही, पावणे सात वाजल्यान. तर दुकानावर जायला निघता. आई गेली मच्छीला, थोडा अजून लेट झालो, शिवा काल लागतात. मग ती बोलतो मी रची एकला होतो, तुम्हाला सकाळचे सहाला पण येऊ नाही का कसा. तिचा पण बरोबर आहे, आम्हीच लेट जातो, त्याला आम्ही काय करू. आज शनिवार आहे, कस्टमर आज कमी असतं ना शनिवारी. सकाळची गिराक कमी असतं, संध्याकाळची गिराक जास्ती असतं. ते कसं रविवारसाठी उद्यासाठी घेऊन जातात ना, म्हणून सगळी संध्याकाळचे येत असतात. तर आपला बंटी पण आलेला आहे. चल हे चल ना माय बाबा, मोबाईल ठेव, चल चला
मी तर हैराण केले काय.
चला आता. हा सकाळच बघा, तिकडून दबला की ईशा निघते, सगळं अंगावर उडतं. सकाळच जाऊ पडतं ना गाडीवर. बरेच दिवस झाले हिला धुली नाही, धुवाला टाकायला लागेल. अखेर हार अवतार बाग झाली हिचा. कामाचे नादान काही जम नाही. चला या, बराच माल आलेला आहे.
मी रात्री बारा वाजता चालू.
बारा नाही रे बाबा, दीड वाजेपर्यंत लागलो. हे आहेत आपले चिमणं, म्हणजे डुप्लिकेट चिमणं, याला टेंगडा बोलतान, म्हणजे मच्छीवाले त्याला बरोबर समजतात. तो शिंगाला, सॉरी शिंगाला चिमण्यासारखा दिसतो तो. या चला या, पोहोचलो दुकानामध्ये. नाही पापलेट आहेत बघा, एक पापलेटाचा वजन कमीत कमी दीड किलो वजन आहे पापलेटाचा. असा पापलेट फक्त आपल्या दुकानामध्ये भेटन. या ऑर्डरचा माल आहे, कस्टमरला द्यायचं.
याची रील झाली पाहिजे ना आता.
हा रील्स झाली पाहिजे, बरोबर बोललास, कपताना रील्स झाली पाहिजे. तर त्यांचं पापलेट असं कापायचं, अशी बोटी आहे ना एकदम बारीक बारीक अशी आवरी साईज, आवरी साईज दिसली पाहिजे. कस्टमर आमचा पैशाचा टेन्शन नाही, माल चांगला लागला पाहिजे. आमचा एक एक कस्टमर पुरी पंधरा पंधरा वर्ष झाले आमच्या दुकानामध्ये येतात, पैशाचा विचार करीत नाही कोण, फक्त विचार करता मालाचा, माल खायला चांगला लागला पाहिजे. तर शंभर टक्के आपला माल चांगला. हे बघा व्हाईट पाणी निघणार आहे, हे बघा व्हाईट पाणी, व्हाईट पाणी दिसला माल चांगला. आणि त्यांना असाच व्हाईट पाणी असेल तर माल जितीन, नाही तर माल रिजेक्ट होतं लगेच, भले तो किती बी महाग असू दे. आता हे बघा लाल आहे, हा यो आता रिजेक्ट, यो माल घेणार नाही, कारण की ते कस्ट कस्टमर तर आम्हाला, प्रत्येक कस्टमर तर आम्हाला माहिती आहे कोणाला कसा आवडतं. हा यो माल पास होत. आता यो दाखवता, हा यो माल घेणार नाही, यो लाल दिसला तिला माल चांगला, ते पाण्यावर जाऊ नका, माल चांगला. फक्त यो रक्त आहे त्यांचा आवराचं, लाल रगात सफेद रगात तसाच, दुसरा काही प्रॉब्लेम नाही. यो बघा यो व्हाईट निघन, यो बघा यो व्हाईट झाला, व्हाईट झाला म्हणजे पास झाला. यो बघा प्युअर व्हाईट.
पाच असा हे लालवाले रिजेक्ट होते. एक दोन, हा यो थोडासा वाईट आहे, थोडासा म्हणजे थोडासा लाल, यो पास होऊन याचा टेन्शन नाही. बघा एक एक किलोचा वजन बाबू, वजन करून दाखव, वजन करून दाखव किती किलोचा पापलेट आहे. चल लवकर, खरा वाटला पाहिजे. हा भाऊजी या, गुड मॉर्निंग. वजना टाक या. सकाळ सकाळ भाऊजी आले ना आमच्या मच्छीला. बघा भाऊजी वजन किती भाऊजी, टाक ना दीड किलो टाक ना.
अरे काय झालं वजन तुमचं यार?
बघा ना भाऊजी वजन ना करता याला एक साधा.
बघ ना काय यार बंटी, तू कशाला शाळेमध्ये गेला? तो बघ आता एकटे टाकला.
येन टाक, येन टाक, येन टाक ना.
शंभर ग्राम नाही रे,
अरे असेल ना
अरे दीडशे ग्राम टाक.
एक किलो साडेतीनशे ग्रामचा पापलेट आहे
दीडशे ग्राम.
बस एकशे एक खोल.
बस
आई उडा मग कोण नाही गेलं?
विषय. आई आत्ताच घरा गेले अंग धुवाला.
हा का?
हम्म या साईडला मस्त मोठा मोठा मावरा आणलेला.
काय बाकी नाही.
बायको आता दिली.
इकडे बघा मस्त मोठ्या वाबी आहेत.
चला मग आम्ही पण जातो आता.
मांदिली पोपट हंड्यान पाच सहा पोपट आहेत, कोळबीचा बोसका आहे.
बोलले सोडा सोडाय शाळेमध्ये मग.
काही दुपारचं वाजलं पावणे दोन वाजले, तर आता दुकान बंद करून झालेला. आज शनिवार होता तरी पण थोडाफार कस्टमर होता, त्यामुळे जरा टाईम लागला. तर दुकान बंद करून झालेला. तर आता जायचा म्हणा दवाखान्यात. दुकान बंद करता करता फोन आला दवाखान्याच्या, क रक्त चढवायचा आईला. आईला ॲडमिट केले दवाखान्यामध्ये. तर डॉक्टरांनी सांगितलं तिच्या अंगामध्ये रक्त कमी आहे म्हणून तिला रक्त चढवायचा. तर आता तो झाणाला मला जायचा डोंबिवली वेस्टला शास्त्री नगरला, म्हणजे आपला नगरपालिकेचा दवाखाना, त्या दवाखान्यामध्ये जायचा. आता मला पण माहीत नाही नक्की शास्त्री नगर दवाखान्यामध्ये ह पण कुठल्या साईडला ते माहीत नाही. तिथे गेल्यावर कोणाला रिचरीनच जाईन. आता मला मला असा तीन वर्ष झाली मी एक पण असा दवाखाना असा सोडला नाही. कल्याण डोंबिवलीमध्ये जेवढे दवाखाने आहेत तेवढे दवाखाने मी फिरून मोकळा झालेला. या आईला नाही ते आईला, एक दिवस हिला एक दिवस तिला, असाच करून करूनच दिवस चालले. आणि तुम्हाला जास्ती करून दवाखान्याचाच व्हिडिओ बघायला भेटत असतील आपल्या व्हिडिओमध्ये. मी कुठं तुम्हाला असं बाहेर जाताना पण जास्ती दिसत नाही. काय करणार, कामं आहेत, कोला बिमार पडला तिथं लगेच घेऊन जायला लागतं मला दवाखान्यात. तर करणार जास्ती करून मी एकटा जाऊ म्हणून मला जायला लागते. धंदा बंद करून लगेच तिकडं जायला लागते, नाही तर एक धंदा बंद ठेवा एक धंदा चालू ठेवा, असाच करायला लागतं. चला आता जायला निघता. चला गाईच कुठं आलो, रक्तदान श्रेष्ठदान पहिल्या ब्लड बँकमध्ये किंवा आमचा सरकारी दवाखाना. जायला रस्ता बघा, शिड्या नाही येत, डायरेक्ट प्लेन आहे, म्हणजे पेशंटला येणं जाणं सोपा होणं असा. पुरा तीन मजल्याचा. चला या आतमध्ये पहिल्या रक्त नाही आल्या. हे बघा यो पण तसाच आहे, दुसरे मजल्या वळल्या सेम टू सेम.
हे बघा, चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट, इथं रक्त नाही आलेल्या. पुरा एक ते दीड तास लागेल मला इशा ब्लड घेऊन जायला. दुसरे मधल्यावर नगरपालिकेचं ऑफिस, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. चला तोपर्यंत काही खाऊन येतं खालच्या. सकाळ सकाळी फक्त नाश्ता केला तवरात, त्यानंतर काही खाला नाही. दुकान बंद करून डायरेक्ट इकडे झालं म्हणून. चला आता चला गाईज पोहोचलो हॉटेल वृंदावनमध्ये पोहोचलेलो. तर बघता मस्त आज बिर्याणी खायचा विचार आहे, त्यात बघू आपण चायनीज आहे. चला पहिले बघता. चला या जेवायला या. मस्त जिरा राईस, दाल तडका आणि पनीर मसाला मागवलेला. आज शनिवार त्यामुळे बरं व्हेज आणि व्हेजच हॉटेल वृंदावन. मस्त जेवून घेता बरं गरमागरम. टाक टाक. काहीच मस्त जेवण झालेला, एकदम पोट एकदम फुल झाला. जत नव्हता तरी कसा बिसा खाला खाल्लेला. तर आता जाय निघता शास्त्रीनगर दवाखान्यामध्ये दुसरे मजल्यावर, तिथं ब्लड बँक, तिथं तो आपल्याला ब्लड भेटणार आहे, म्हणजे रक्त भेटणार आहे. त्यासाठी तिथं आपल्याला आता जायचं आणि लगेच दवाखान्यात जाऊ. चला आता बंटीने पण मस्त जेवण झालेला, जायला निघू बंटी. चला यो बघा, यो आपला दवाखाना शास्त्रीनगर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा दवाखाना. हे बघा तेरा नऊ पंचवीस आज कुठला ब्लड ग्रुप ह इथं तो इथं दिसतं, मग इथं लिहून ठेवतात. आता मला पण माहिती नाही कशाबद्दल लिहून ठेवलेला. चला ब्लड घेतलेला तर आता दवाखान्यात जायला निघू. चला हे बघा काय दिवस आले, किक मारायला लागते, किक झाली का काही झाली नाही मार. याही हातान गाडी असते, याला सांगले म्हणजे बॅटरी टाकून जे गाडीला तीन वर्ष झाली पण यो काही हक्क नाही, त्याच्यामुळे यो त्रास आपल्याला घ्यायला लागते.
गाडी कोणच्या रंग होती तुला माहित नाही का?
कोणते रंग होती सांग?
ते पोरं ते भिवंडीला घेऊन जात होते त्याही.
हा दुकानात घेऊन जाते, मग त्यानंतर तूच चालवतो ना. मी गाडी आता
चालवतो पण त्या गाडीची काळजी पण करतो, समजला ना? जास्त बोलू नको.
माझा बॅटरी टाक, अकराशे रुपयाची बॅटरी टाक ये जे.
फोटो.
चला चाललो हॉस्पिटलमध्ये. कुठे याला यो पहिला मजला, तो दुसऱ्यावर जाऊ. यो बघा आपला साई हॉस्पिटल.
एक नंबर. काय रस्ता वाजले साडे नऊ वाजले, दुकान तर काही बंद केलेलं आहे ना, घरा आल्या जायचं आपल्याला बर्फाला, कारण की उद्या रविवार, रविवार असल्यामुळे गिराक कसा लवकरच सकाळूच येते. फक्त नऊ वाजल्यापासून तर दोन वाजतावर कस्टमर असतात, पण आम्ही जास्ती बसत नाही, एकलाच बंद करायला जितो, लगेच घरा निघतो, कारण की जास्ती त्रास होतो ना मग कामाचा त्याच्यामुळं. आता आता बर्फाला जायला निघता ना, आता बरोबर म्हणजे फोडून ठेवलेला अर्धा उद्या सकाळसाठी, म्हणजे जास्ती त्रास होता कामा नये त्याच्यामुळं. आपली जागवार उभी आहे, फक्त यांच्या कपडा यायचा. चला, मोठी आईची तब्येत खराब आहे त्याच्यामुळे ब्लॉग घाली जरा कमी येतात. कसा घराचा एक माणूस घरात नसल्यामुळे जरा जरा वेगळा वाटते त्याच्यामुळं. तरी पण मी करायचा प्रयत्न करता, खावा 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 सोडून देतो. त्यामुळे दोन दिवस तीन दिवसामध्ये गॅप असतं. तीन गोष्टी कवाच जास्ती करून पायरी चढावी नाही. पहिला ह दवाखाना, ते एकदा मा एकदा दवाखाना मागं लागला तो सतत चालू होते. आता तुम्ही बघला असेल सतत तीन वर्ष दवाखाना चालूच आहे. हिला जेला ग त्याला, तिला जेला ग, किशोरी आई, मोठी आई, बारकी आई, सगळी हतच. म्हणून दवाखाना नसावा. दुसरा हा पोलीस स्टेशन आणि तिसरा हा आपला कोर्ट. बाबा कोर्टाची पायरी चढली का माणूस हैराण होतोय, नको नको होतं ते तारखेला जाऊन जाऊन. म्हणून कवा पण मागं पण घ्यायला शिका. बाबा तू मोठा हो, मी बारका होता, म्हणून मी कवा भांडणं करीत नाही, कोणच्या मध्ये मी जात नाही. कारण की आपण सोडवायला गेला आपलीच माणसं आपली उपट्या घालतात पहिली का, ना तर समोर तर आपल्यालाच मारील ना त्याची मुला. मग आपल्या माणसाचा विचार काय असतं, पहिले मला सोड ना तर तो आपल्याला मारील, असं असतं. म्हणून मी कोणच्या मधीनच पडत नाही. नाही शक्यतो आम्ही आमच्या घरात भांडणं करूनच देत नाही लवकर. आम्ही कोणाला करू ना म्हणजे होतच नाही आमची भांडणं. आता काहीच पोचलो आईस फॅक्टरीमध्ये पोचलेलो आहोत. आता हे तीन लाद्या उतरून जिता ना तिथं जाऊन लगेच ढाकून जिता, घरात जाऊन जेवून मस्त झोपता. आणि एक महत्त्वाचा ना, एकदा जर आपल्यावर जर गुन्हा दाखल झाला तर कवाच सरकारी नोकरी भेटणार नाही आपल्याला. आणि दुसरी एक गोष्ट, पासपोर्ट पण कवाच भेटणार नाही. जोपर्यंत आपली केस फायनल होत नाही तोपर्यंत पासपोर्ट भेटत नाही. म्हणजे आपल्याला आपला देश सोडून बाहेर जाता येत नाही. बरेच जणांचं काय माझा पण स्वप्न आहे बाहेर फिरायचा, पण नाही फिरता येणार असं असतं. सांगता मी उदाहरण देता एक, म्हणजे असं बोलत नाही की माझ्यावर गुन्हा, माझ्यावर काही ना बाबा, मी मी घर सोडून काही जात नाही. या आता यूट्यूब क्षेत्रामध्ये आल्यावर त्यामुळे मी आता इथं तिकडं जाणार प्रवास करत असतो ना, तर मी कुठं जात नाही. चला आता बरोबर भरलेला आहे, तर मस्त उतरून जाऊ, सॉरी टाकून जाऊ ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आता माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.